केंद्रात आणि राज्यामध्ये महायुती आहे पण महाडमध्ये नाही याबद्दल खंत व्यक्त करत मंत्री भरत गोगावले यांनी महाड नगरपालिका निवडणुकीमध्ये विजयाचा विश्वास व्यक्त केला. कोणावरती टीका करणार नाही असं सांगताना गोगावले यांनी वस्तुस्थिती सांगून कामाचा मोबदला मागणार असल्याचं म्हटलेलं आहे. कित्येक वर्ष महाड नगरपालिका विरोधकांच्या ताब्यात होती. एक वेळ संधी द्या, या संधीचं सोनं आमचे नगराध्यक्ष नगरसेवक करून दाखवल्याशिवाय राहणार नाहीत असा विश्वासही गोगावले यांनी व्यक्त केला. काल महाडमध्ये त्यांनी उमेदवारांची चाचपणी केली आणि त्यावेळी ते बोलत होते.
आम्ही महायुतीमध्ये आहोत, केंद्रामध्ये आहोत, राज्यामध्ये आहोत, परंतु महाडमध्ये नाही. त्याला काही अपवाद असू शकतो, हरकत नाही आहे. दूध का दूध पाणी का पाणी हा दोन तारखेला लोक करतील आणि तीन तारखेला आपण पाहूया. कित्येक वर्ष ही नगरपालिका विरोधकांच्या ताब्यात होती हे आपण सगळ्यांनी पाहिलं, परंतु एक वेळ फक्त ही संधी द्या आणि ह्या संधीचं सोनं हे आमची सर्व नगराध्यक्ष नगरसेवक तुम्हाला करून दाखवल्याशिवाय राहणार नाही आहे, हा माझा पूर्ण विश्वास आहे.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.